Amravati जिल्ह्यात बेकायदेशीर सावकारी विरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. वडाळी आणि काँग्रेस नगर परिसरामध्ये एकाच दिवशी दोन घरावर धाड टाकण्यात आली. 10 फेब्रुवारी रोजी विभागीय सहनिबंधक गौतम वर्धन यांच्या आदेशाने आणि जिल्हा उपनिबंधक शंकर कुंभार यांच्या मार्गदर्शनामध्ये चांदूर रेल्वे व दर्यापूर पथकाने ही संयुक्त कारवाई केली आहे. दर्यापूर येथील सहाय्यक निबंधक कार्यालयामध्ये प्राप्त तक्रारीनंतर ही धाड टाकण्यात आली. काँग्रेस नगरातील सुमंत अरविंद पाटील आणि वडाळी येथील गगलानी नगरातील शक्तिसिंह वीरेंद्रसिंह दीक्षित यांच्या निवासस्थानी छापा टाकण्यात आला. तपासादरम्यान एकूण 14 दस्तऐवज जप्त करण्यात आले असून त्यामध्ये कोरे चेक तसेच खरेदी विक्री संदर्भातील महत्त्वाची कागदपत्रे आढळून आली आहेत. सुमंत पाटील यांच्या घरातून 2 कोरे चेक आणि 10 खरेदीपत्र तर दीक्षित यांच्या घरातून 2 कोरे चेक हस्तगत करण्यात आले आहेत. ही कारवाई दर्यापूर पथक प्रमुख किशोर बेलंगे आणि चांदूर रेल्वे पथक प्रमुख किशोर इंगळे यांच्या नेतृत्वात पार पडली. प्रकरणाचा पुढील तपास दर्यापूर सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयाकडून सुरू असून बेकायदेशीर सावकारी विरोधातील कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याचे संकेत यावेळी देण्यात आले आहेत.
अवैध सावकारी तक्रारी एक तक्रार आलेली होती. त्याच्यामध्ये आम्ही त्याची शहानिशा करण्यासाठी आम्ही त्याच्यावरती दोन पथकं नेमली. एक किशोर बलिंगे म्हणून सहाय्यक निबंधक चांदूर रेल्वेचे आहेत आणि दुसरे किशोर इंगळे हे चांदूर रेल्वे आणि दर्यापूरचे यांचे आम्ही पथकं नेमली होती. त्या प्रत्येक पथकात आमची 6-6 माणसं होती. त्यांनी त्यांच्या जिथं पत्ता दिलेला होता तक्रारदारांनी त्या ठिकाणी आम्ही धाडीची कारवाई केली. त्याच्यामध्ये आम्हाला काही संशयास्पद कागदपत्र आढळून आले. त्याच्यामध्ये 2 चेक आहेत आणि काही खरेदी विक्रीचे व्यवहाराचे कागदपत्र जप्त केलेले आहेत. अशा या तक्रारी आमच्याकडे ज्यावेळी प्राप्त होतात त्यावेळी आम्ही अशी धाडीची कारवाई करून तो सावकार अवैध सावकार आहे आणि त्यानं जर समाजातल्या काही लोकांना असं कर्ज देऊन, वैध कर्ज देऊन जर फसवणूक करत असेल किंवा त्यांच्याकडनं त्याची लुबाडणूक करत असेल तर आम्ही अशा कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करतो. आता आम्ही या फैजपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्ही धाड टाकली होती आता आणि त्या काँग्रेस नगर या दोन ठिकाणी.
त्याच्यामध्ये आम्हाला दोन कोरे चेक की ज्याच्यावरती कुणाचं नाव नाही, फक्त सही केलेली असे दोन कोरे चेक आणि काही खरेदी खतं सापडलेली आहेत. मग त्या संबंधित व्यक्तीच्या नावचे आणि ज्यांनी करून दिलेलं आहे अशी खरेदी खतं सापडलेली आहेत आणि त्याची चौकशी आता आमचे दर्यापूरचे सहाय्यक निबंधक किशोर बलिंगे करत आहे.